नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय 30 एप्रिलपासून लागू. 25 एप्रिल शनिवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र सरकारने राबवलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सध्या विचारला जात आहे. लाडकी बहीण योजनेत एप्रिलचा आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे. एप्रिल महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, तरीही एप्रिलच्या हप्त्याबाबत कोणतीही अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. त्यामुळे आता एप्रिल आणि मे महिन्याचा हप्ता एकत्र येणार का असा प्रश्न विचारला जात आहे. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल महायुतीच्या नेत्यांनी निवडणुकीपूर्वी आश्वासनं दिली होती. त्यामुळे महायुती सरकारच्या नेत्यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल सातत्याने प्रश्न विचारले जात आहेत. केवळ कर्जमाफीची घोषणा केली म्हणून कर्जमाफी करणे योग्य नाही, असे उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहे. NDTV Marathi मंच या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. राज्यातील 60-70% शेतकरी आर्थिक तणावात असतात. राज्यातील शेतकऱ्यांना आपण वार्षिक 12,000 रुपये मदत करतो. वेगवेगळ्या प्रकारे इन्शुरन्सच्या माध्यमातून मदत करतो. या सर्व गोष्टीचा विचार केला तर आपण शेतकऱ्यांना मदत करतच असतो. चांगला मान्सूनच्या वर्षात कर्जमाफी दिली तर त्याचा फायदा फक्त बँकांनाच होतो. दर 5 वर्षांनी एक वर्ष राज्यात दुष्काळ येतो. राज्य आर्थिक दबावात असताना आणि दुष्काळी वर्ष नसताना आपण कर्जमाफी दिली तर त्याचा फायदा बँकांनाच होईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्य शासनाच्या विविध सेवा व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून देण्यासाठी शासनाने मेटासोबत सामंजस्य करार केला आहे. त्यानुसार मुख्यमंत्री सहायता निधीची संपूर्ण प्रणाली व्हॉट्सॲपवर उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. आरोग्यविषयक सर्व योजनांसाठी एकच पोर्टल आणि अर्ज उपलब्ध करून देण्याचे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहे. मुख्यमंत्री सहायता निधीबाबत सर्व सेवा व्हॉट्सॲपच्या माध्यमातून नागरिकांना सहज उपलब्ध होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री सहायता निधीसंदर्भात आज सह्याद्री अतिथीगृह येथे बैठक झाली, त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील विद्यापीठे व महाविद्यालयांचा अद्ययावत तपशील एका ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या वतीने डॅशबोर्ड विकसित करण्यात आला आहे. याचे उद्घाटन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. राज्यातील विद्यार्थ्यांना प्रवेश शुल्क, अभ्यासक्रम, निकाल, शिष्यवृत्ती यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जाण्याची गरज भासणार नाही. कोणत्या महाविद्यालयात किती प्रवेश झाले, किती जागा उपलब्ध आहेत, कोणते अभ्यासक्रम आहेत, शुल्क किती आहे आदी माहिती अगदी सहज मिळणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाशिम जिल्ह्यातील शेतकरी अजूनही खरीप 2024 मधील अतिवृष्टी आणि निसर्गाच्या कोपामुळे झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी संघर्ष करत आहेत. पीक विमा योजनेअंतर्गत अनेक शेतकऱ्यांनी विमा हप्ते भरूनही अद्याप त्यांना विमा रक्कम प्राप्त झालेली नाही. शासनाकडून जाहीर झालेली अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा वितरित झालेली नाही. या अन्यायाविरोधात आवाज उठवत स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य ठिय्या आंदोलन करण्यात आले.